नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. सध्या आता आंबे छान यायला लागलेले आहेत आणि आंब्याचे खूप वेगवेगळे पदार्थ आपण करत असतो. तर आपल्या चॅनलवर आंबा आणि नारळवडीचा व्हिडिओ अपलोड केला नाही आहे मी आत्तापर्यंत. मला असं वाटतं लाडू वगैरे करण्यापेक्षा सुद्धा वड्या करणं हे खूप निगुतीचं आणि खूप पेशन्सचं काम आहे. तरीसुद्धा थोडी काळजी घेतली तर वड्या आपल्या बिघडत नाहीत. मी तुम्हाला सांगते काय करायचं ते. तर ह्या आंबा आणि नारळाच्या सुरेख वड्या करण्यासाठी हापूसचे 2 आंबे घेतलेत मी, म्हणजे वडीला रंग खूप छान येतो, वरनं रंग वगैरे घालावा लागत नाही. त्याच्यानंतर फ्रेश नारळ घेतलेला आहे, 2 वाट्या गच्च भरून नारळ आहे आणि त्याच वाटीने मी 1.5 वाटी साखर घेतली आहे. तुम्ही 2 वाट्या पण साखर घेऊ शकता, पण मला असं वाटतं की खूप गोड होते वडी ती. ह्याचा साधारण याच वाटीने 1 वाटी भरून तरी कमीत कमी त्याचा पल्प व्हायला पाहिजे, तर त्या आंब्याच्या वडीला आंब्याची चव येईल. कमी जर घातला तर आंब्याच्या वडीला फक्त खोबऱ्याचीच चव येईल, फक्त त्या खोबऱ्याच्या वड्या वाटतील. तर 1 वाटी भरून आपल्याला आंब्याचा पल्प घ्यायचा आहे. तर आता हे सगळं मी बाजूला ठेवते आणि आंब्याचा पल्प आधी आपण करून घेऊया. याच्या आधी पण मी आम्रखंड वडीची रेसिपी अपलोड केलेली आहे, तुम्ही नक्की बघा, खूप छान होते ती सुद्धा. पण आज मात्र आपण नारळ घालून करणार आहे. तर आता ह्याचा पल्प काढून घेऊया आधी. तर हा वाटी भरून आंब्याचा जो गर आहे तो आपण मिक्सरमध्ये आता बारीक करून घेऊया. आंब्याचा पल्प आपला तयार झालेला आहे. आता ह्याच्यातच आपण हे जे खोबरं आहे तर ते घालणार आहे. केव्हाही खोबऱ्याच्या वड्यासुद्धा करायच्या असताना तर तेव्हासुद्धा खोबरं मिक्सरमध्ये काढून घ्यायचं, म्हणजे खोबऱ्याच्या वड्या छान अशा नितळ होतात. यातच मी साखर पण घातली. आता हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेते. हे सगळंच मिक्सरमध्ये मी एकत्र करून घेतलेले. आता हे फिरायला जेवढं दूध लागलं ना, आवश्यक असेल तेवढंच दूध घालायचं. मी फक्त एक पाव वाटी दूध घातलंय, कारण जेवढं दूध आपण जास्त घालू तर तेवढ्या वड्या व्हायला वेळ लागेल. आता कढई जाडबुडाची घ्यायची. मी कढई एकीकडे तापत ठेवली. आता हे सगळं मिश्रण आपण कढईमध्ये घालूया. मोठी कढई ठेवली मी, कारण कुठल्याही वड्या करताना त्याच्यातली साखर विरघळते तर तेव्हा त्याचं जे मिश्रण आहे ना तर ते खूप चटचट अंगावर उडतं. अगदी छोटे 2 चमचे मी तूप घातलेलं आहे कढईमध्ये. मोठी कढई घ्यायची त्याच्यामुळं. आणि आता हे जे आंब्याचं मिश्रण आपण तयार केलंय तर ते त्याच्यामध्ये घालूया. आता एक 2 मिनिटं आपण गॅस थोडासा मोठा ठेवू शकतो आणि सतत हलवायचं. ह्याच्यातली साखर आता मी मिक्सरमधून काढल्यामुळे थोडी विरघळली आहे, पण अजून थोडी बाकी याच्यामध्ये साखर विरघळायची, तुम्हाला आवाज येत असेल. त्यानंतर मला एक टीप अशी सांगायची आहे. आता ही मी अल्युमिनियमची कढई घेतली. अल्युमिनियम आणि हिंडालियममधला काय फरक आहे मला माहीत नाही, जाणकारांनी मला कमेंट करून सांगावं.
तर ह्या कढईमध्ये जर आपण मिश्रण आधीच तयार करून ठेवलं आणि जर वड्या करायला आपल्याला वेळ असेल तर मिश्रण काळं पडतं, त्याच्यामुळे ऐन वेळेला अगदी या कढईत घालायचं आणि लगेच वड्या करायला सुरुवात करायची. तर आता हा आत्ता मी गॅस मोठा ठेवला आहे, कारण कढई माझी खूप जाड बुडाची आहे, त्याच्यामुळं लागायची शक्यता कमी आहे. आता फक्त पेशन्स ठेवायची गरज आहे, सतत हलवत राहायचं आणि हे मिश्रण जेव्हा आटेल तेव्हा आपल्याला याच्या वड्या थापायच्या आहे. मध्येच एकदा गॅस बारीक करून मी ट्रेला जरा तूप लावून घेते, कारण एकदा वड्यांचा गोळा झाल्यावर झटपट आपल्याला हे थापावं लागतं, फार वेळ मिळत नाही. त्याच्यामुळे ट्रेला आधीच तूप लावून घेऊया. व्यवस्थित तूप लावून घ्यायचं बऱ्यापैकी, म्हणजे मग वडी चिकटत नाही अजिबात. आता हा ट्रे बाजूला ठेवते. 5 मिनिटं झालेली आहे, मी सतत ढवळतीये. परत गॅस मी मोठा केलेला आहे. आता हे मिश्रण घट्ट करण्यासाठी नेहमीसारखी आपली एक छोटीशी ट्रिक, तर ती म्हणजे दुधाची पावडर मी घालणार आहे. मी दुधाची पावडर कोरडीच घालणार आहे, तुम्ही दुधामध्ये पेस्ट करून घातली तरी सुद्धा चालेल. आणि दुधाची पावडर कोरडी घालताना त्याच्यातल्या ज्या गाठी आहेत तर त्या आधीच मोडून घ्यायच्या आपण, म्हणजे मग याच्यामध्ये गाठी होत नाही. 2 चमचे घातली आहे फक्त, जास्त घालायची नाही. जास्त जर घातली ना तर मग खव्याची म्हणजे दुधाच्या पावडरची चव लागेल, आंब्याची चव आपल्याला फारशी लागणार नाही. 15-16 मिनिटं झालेली आहेत. मी आता हे सतत कंटिन्युअसली हलवतीये. तर आता हे बघा, ह्याचा थोडासा असा गोळा बनायला लागला, तुम्हाला दिसत असेल, पण अर्थात वडीसाठी मिश्रण तयार नाहीये. हे बघा, असं कडेकडेनी ना असं थोडंसं कोरडं कोरडं व्हायला लागतं. त्याच्यानंतर हे बघा, अशी मध्ये रेष ओढली की ते लवकर एकत्र होत नाही मिश्रण, पण अजून कमीत कमी 10 मिनिटं तरी लागतील. परत तुम्हाला 10 मिनिटांनी दाखवते. थोडंसं मिश्रण मी असं ट्रेवर काढून घेतलेलं आहे. खाली ट्रेला तूप ऑलरेडी लावलेलंच आहे. ह्याची थोडीशी गार झाली की गोळी होती का आपण बघूया, म्हणजे वडीसाठी मिश्रण तयार आहे का नाही ते आपल्या लक्षात येईल. गोळी होती आहे, पण थोडंसं मिश्रण अजून हाताला चिकटतंय, असं खुटखुटीत लागत नाही आहे ही गोळी. तर त्याच्यामुळे अजून एक 5 मिनटं आपण हे मिश्रण परत शिजवूया. मिश्रण आता चांगलंच घट्ट झालेलं तुम्हाला दिसत असेल आणि कडेने पण हे बघा कढई खूप चांगली अशी कोरडी कोरडी पडली आहे. त्याच्यानंतर असं छान असं गोळा होतोय मिश्रणाचा. आता परत एकदा ती गोळी मी याच्यात थोडीशी गोळी म्हणजे थोडंसं मिश्रण ट्रेमध्ये घालून ठेवते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, आता ही गोळी अजिबात अशी चिकटत नाही आहे, व्यवस्थित अशी गोल गोळी होतीये आणि हाताला पण चिकटत नाही आहे, चिकट लागत नाही आहे. तर याचा अर्थ आपलं मिश्रण तयार आहे. आणि हे बघा, गोळा पण अगदी व्यवस्थित होतोय, अजिबात पसरत नाहीये.
तर आता आधी आपण गॅस बंद करूया आणि त्याच्यानंतर हे थोडा वेळ आपल्याला घोटायचं आहे, लगेच ट्रेमध्ये घालायचं नाही आहे. 1-2 मिनिटं असं घोटत राहायचं आणि मग वडी थापायची आहे. ट्रेला जसं तेल लावलंय तसं एका प्लॅस्टिकच्या पिशवीला पण मी हेच असंच पुसून घेतलेलं आहे, म्हणजे याच्याने आपल्याला वडी थापायला सोपं जातं, पोळत नाही आणि चिकटत पण नाही. आता हा गोळा आपण ट्रेमध्ये घालूया. मिश्रण हे थापून झालेलं आहे. आता हे जेव्हा गार होईल तेव्हा त्याच्या मी तुम्हाला वड्या पाडून दाखवते. त्याच्यानंतर मला याच्यामध्ये अजिबात वेलदोडा किंवा बाकीचं केशर वगैरे सुद्धा घातलेलं आवडत नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, पण खरं आंब्याची जी वडी असते ती आंब्याच्या स्वादाची पाहिजे, त्याच्यामध्ये कुठल्याही फ्लेवरची गरज नाही आहे. बटर पेपर जर लावला तर अगदी सोप्या म्हणजे इझिली अगदी वड्या निघतात. त्याच्यामुळे तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर तुम्ही लावा किंवा तूप खूप जास्त लावा. हे थोडंसं चिकट असतं, म्हणजे आंब्याचा जो रस घालून आपण जेव्हा वड्या करतो ते तेव्हा थोडंसं चिकट असतं ते. तर आता या सगळ्या वड्या मी काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता ह्या वड्या थोड्या उलट्या करून मी एक 10 मिनिटं तसंच ठेवते आणि मग आपण डब्यात भरू द्या.